विषारी द्रव्य प्राशन केलेल्या राखी संपत शिकलगार, राहणार वेताळपेठ परिसर, या विवाहितेचा गुरुवारी उपचार सुरू असताना मृत्यू झाला. पत्नीच्या मृत्यूमुळे अस्वस्थ झालेल्या पती संपत शिकलगार याने अंकली येथील कृष्णा नदीवरील पुलावरून नदीत उडी घेऊन जीव देण्याचा प्रयत्न केला. यामध्ये तो गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. घटनेची नोंद सांगली पोलीस ठाण्यात करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. ichalkaranji येथील वेताळपेठ परिसरातील संपत शिकलगार कुटुंबियासह राहण्यास आहेत. संपत यांच्या पत्नी राखी यांना पंचवीस फेब्रुवारी रोजी विषारी द्रव्य प्राशन केल्याने उपचारासाठी प्रथम आयजीएम येथे तर पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. उपचारादरम्यान गुरुवारी त्यांचा मृत्यू झाला. संपत हे सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्येच होते. पत्नी राखी हिचा मृत्यू झाल्याने ते अस्वस्थ बनले. हॉस्पिटलमधून त्यांनी इचलकरंजीकडे जाण्यासाठी रिक्षा केली. अंकली पुलावर आल्यानंतर त्यांनी रिक्षा थांबवण्यास सांगून थेट नदीत उडी घेऊन जीव देण्याचा प्रयत्न केला. रिक्षा चालकासह नागरिकांनी सतर्कता दाखवून याची माहिती सांगलीच्या आयुष हेल्पलाईन टीमला कळविली. टीमचे प्रमुख अमोल पाटील, अविनाश पवार, चिंतामणी पवार, रुद्रप्रताप कारंडे, आदिल शेख, महादेव आदींनी तातडीने धाव घेत संपत यांना नदीतून बाहेर काढले. या घटनेत संपत हेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. राखी व संपत या दाम्पत्याला दोन मुले आहेत. घटनेची माहिती समजताच त्यांच्या नातेवाईकांनी घराजवळ गर्दी केली होती. राखी यांच्या मृत्यूची घटना ताजी असतानाच पती संपत यांनीही जीव देण्याचा प्रयत्न केल्याने कुटुंबियासह नातेवाईकांना धक्का बसला. याबाबतची नोंद रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात झाली नव्हती. याबाबतची माहिती सांगली पोलिसांनी दिली.